जो आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा मानत असेल तो कधीही खालची भाषा वापरणार नाही लोकशाही पद्धतीने कोणी आंदोलन करणार असेल तर सरकार कोणाला रोखणार नाही मात्र त्याचवेळी हिंदूंचा सगळ्यात मोठा सण हा गणेशोत्सव आहे त्यामुळे अशा प्रकारचा हा जो सण आहे या सणात कुठलं विघ्न येऊ नये अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी आंदोलकही हिंदूंच्या या महत्त्वाच्या सणामध्ये म्हणजे गणेशोत्सवामध्ये कुठलाही खोडा घालणार नाहीत कारण आपण सगळे मागण्या वेगवेगळ्या असतील पण छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत आणि छत्रपती शिवरायांनी त्यांच्या राज्यामध्ये हिंदूंचे सण हे साजरे करण्याकरता कोणतेही विघ्न कधी येऊ दिले नाही किंबहुना अनेक ठिकाणी जिथे विघ्न आलीत किंवा परकीय आक्रमकांनी आणलीत त्या ठिकाणी त्यांचा निपात करण्याचं काम हे ते त्यांनी केलेलं आहे बाकी ज्याला आंदोलन करायचं त्यांनी लोकशाही मार्गाने करावं शिंदेसाहेबने म्हणाले नसं संपला विषय माझं आणि शिंदे साहेबांचं चांगलं आहे आणि कोणी कितीही मध्ये विस्तव टाकण्याचा काड्या टाकण्याचा आऱ्या टाकण्याचा बांबू टाकण्याचा काही टाकण्याचा प्रयत्न केला तरी काही होणार नाही आम्ही सोबतच आहोत सर तुम्ही कसं म्हणाला की प्रत्येकाला त्यांना बळ नेमकं कोण आहे हे वारंवार ते सतत करत आलेलं आहे मी एवढंच म्हणेन की जो आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा मानत असेल तो कधीही खालची भाषा वापरणार नाही कुठल्या स्त्रीबद्दल कोणाच्या आईबद्दल वाईट आणि चुकीचं बोलणार नाही आणि खरं तर त्या संदर्भात मी प्रतिक्रिया द्यावी हे मला योग्यही वाटत नाही प्रत्येकाचं बोलणं त्यांना लखलाभ माझ्या पाठीशी आईचा आशीर्वाद माझ्या पाठीशी अंबाबाईचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आई भवानीचा आशीर्वाद आणि माझ्या पाठीशी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेचा आशीर्वाद